सावरखेड टोल नाक्यावरील कर्मचाऱ्यावर त्वरित गुन्हे दाखल करण्याची मनसेची मागणी. मालेगाव तालुक्यातील मेडशीजवळ असलेल्या सावरखेड टोल नाका येथे 25 डिसेंबर रोजी टोल नाक्यावरील कर्मचाऱ्यांनी वाहनधारकाला लाकडी दांड्याने व लोखंडी पाईपने जबर मारहाण करून जखमी केले. त्याविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेच्या वतीने गुंड प्रवृत्तीच्या टोल कर्मचाऱ्यावर फौजदारी गुन्हे दाखल करून तत्काळ टोलवरून कमी करण्यात यावे, अशा प्रकारचे टोल विभागाला निवेदन देण्यात आले. यावेळी उपस्थित म्हणून मनसेचे जिल्हा अध्यक्ष राजू पाटील किरसे, मनसे जिल्हा सचिव तथा वाहतूक सेना जिल्हा अध्यक्ष गजानन वैरागडे, तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर गवळी, जिल्हा उपाध्यक्ष आशिष डहाळे, तालुका रामेश्वर वाहक उमेश तोलमारे, आकाश लोलप, विद्यार्थी सेना तालुका अध्यक्ष अनिकेत सेट्टे, योगेश लहुटे व इतर पदाधिकारी यांच्या उपस्थितीत दिले निवेदन. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.
बस झालं, बस झालं.
थांबा, ए, थांबा, एक मिनिट जरा थोडं थांबा.
मा फोन घे, फोन दे.
जय महाराष्ट्र. दिनांक 25 रोजी मालेगाव येथील काही युवकांना टोलवरती जे कर्मचारी आहेत टोलचे, त्यांनी मारहाण केली होती 2 दिवसापूर्वी. त्या अनुषंगाने आज आम्ही मनसेचे जिल्हाध्यक्ष तसेच आमचे सहकारी, संपूर्ण पदाधिकारी व कार्यकर्ते या ठिकाणी सावरखेड या ठिकाणी टोलवरती आलेलो आहोत. ज्या लोकांनी दांडके घेऊन रोडवरती वाहन चालकाला मारहाण केली, त्यांच्या विरोधात आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे व अशा गुंड प्रवृत्तीच्या लोकांना या टोलवरून त्वरित काढण्यात यावा, या निवेदनामध्ये ते नमूद केलेलं आहे. आणि इथले जे टोलचे मॅनेजर आहेत, त्यांच्याकडे मॅनेजमेंट आहे, ते आपल्याला सांगतील दोन शब्द की त्यांना ज्या लोकांनी मारहाण केली दांडक्याने 2 दिवसापूर्वी वाहन चालकांना, त्यांच्यावर केसेस, गुन्हे सुद्धा दाखल झालेले आहेत आणि त्यांना टोलवरून काढलेलं सुद्धा आहे. बोलिए.
हमने जिन लड़कों ने ये झगड़ा किया है अपने यूजर्स के साथ, गाड़ी वालों के साथ, हमने उन लड़कों के खिलाफ कार्रवाई करते हुए उनको ड्यूटी से निकाल दिया है। ठीक है, आज मैं उनको सबको ये भी बोला गया है कि किसी अगर यूजर के साथ कोई भी कंप्लेंट आती है, आपको ड्यूटी नहीं लिया जाएगा और कभी भी भविष्य में ये दोबारा प्रकरण कभी ऐसा न हो, इसके लिए भी हम आगे के लिए प्रावधान कर रहे हैं।
तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना या ठिकाणी, या ठिकाणीच नाही, महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोणत्याही टोलवर गुंडगिरी चालू देणार नाही, याची दक्षता टोल कर्मचाऱ्यांनी व टोल प्रशासनाने घ्यावी.
अन्यथा जसा टोणगाव टोल फुटला तसे या महाराष्ट्रामधले सगळेच टोल एक दिवस फुटतील, याची सुद्धा दक्षता टोल प्रशासनाने घ्यावी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.